जांबूत तालुका शिरूर जिल्हा Pune येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे, धक्कादायक घटना घडली आहे. जांबूत येथील पवार वस्तीमध्ये भागुबाई जाधव यांचं बिल बिबट्याच्या हल्ल्यात निधन झालं आहे. भागुबाई जाधव यांचं हे घर आहे. आपण प्रत्यक्ष घराजवळ आलेलो आहोत. पाहू पाहू शकता आपण बिबट्याच्या भीतीने यांनी घराला पूर्ण जाळी लावून घेतलेली आहे. या परिसरामध्ये खूप बिबट्याची दहशत आहे. एवढी दहशत आहे की जगणंही मुश्किल झालं आहे. जांबूतमध्ये दहावा मृत्यू आहे बिबट्याच्या हल्ल्यातला हा, आणि तरीही प्रशासन या ठिकाणी लक्ष देत नाही. त्यामुळं आज सकाळी भागुबाई जाधव यांना बिबट्याने उचलून नेलं आणि त्यांचा मृतदेह अर्धवट खाल्लेल्या अवस्थेत ऊसाच्या शेतात सापडलेला आहे. खूप भयभीत वातावरण आहे या ठिकाणी आणि ग्रामस्थांनी निर्णय घेतला आहे की या ठिकाणी वरिष्ठ प्रशासन आल्याशिवाय आपण कोणत्याही प्रकारची विधी करणार नाहीत किंवा मृत मृतदेह हलवू देणार नाही. किती दहशत असेल आपण पाहू शकता. ते जो कुत्रा आहे तो सुद्धा पिंजऱ्याच्या आतमध्ये आहे, जाळीच्या आतमध्ये आहे आणि पूर्ण कुटुंब ह्या शेतामध्ये राहत आहे. ऊसाच्या शेतामध्ये ऊस, बाजूला ऊसाची शेती आहे, जनावरांचं जनावरांचं खाद्य आहे आणि त्या त्याच्या बाजूला राहणं किती मुश्किल आहे हे आपण पाहू शकतो. हे आजीचं घर आहे आणि घराच्या बाज बाजूला आजी या ठिकाणी सकाळी चालण्यासाठी आली असता ही घटना घडली आहे. आजी या ठिकाणी आली आहे. या ठिकाणी शौचालय आहे त्यांचं, आपण पाहू शकता हे शौचालय आहे आणि या शौचालयात त्यांनी सकाळचा प्रातर्विधी उरकला आणि त्यानंतर त्या सकाळच्या चालण्यासाठी इकडे आल्या होत्या आणि चालण्याला आल्या असताना त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केल्याचं समजतंय. हे प्रत्यक्ष ठिकाण आहे. या ठिकाणावर त्यांना आजीवर हल्ला झाला आहे. ह्याच्या खाली रक्त सांडलेलं आहे आणि इथून हल्ला करण्यात आला आहे. ह्या आजीचा इथे हल्ला केला, पूर्ण रक्त या ठिकाणी आपण पाहू शकता, पूर्ण रक्त आहे. आजीवर इथे हल्ला केला बिबट्याने आणि जवळजवळ अर्धा ते पाऊण किलोमीटर आजीला ओढत नेलं आहे. खूप वाईट अवस्था आहे शेतकऱ्यांची. जांबूत येथे ही दहावी घटना आहे. कशी घटना घडली या ठिकाणचे काही नागरिक आहेत. बिबट्याने खूप इथं धुमाकूळ माजवला आहे, दहावा बळी आहे. तर तुम्ही कसं जीवन जगता इथं,
आम्ही लई असं यांनी जीवन जगतोय, कारण आम्हाला इथं राहायला पण असं भीती वाटायला लागली. कारण रोज बिबट्या आमच्या रोज बघण्यामध्ये बिबट्या रोज एक ना दोन बिबटे नजरं पडत्यात. आज आमचे छोटे छोटे मुलं आहेत, शाळेत जातात, बरं आणाय न्यायची सोय नाही आमची. मग त्याच्यासाठी पण काहीतरी हे केलं पाहिजे ना. आज आजीचा बळी गेलाय, त्याच्या जाग्या उद्या आम्ही पण असू शकतो. मग काय करणार आहे कोणी त्याच्यात? हां, सरकारने बिबट्या मारायला तरी सांगायला पाहिजे शेतकऱ्यांना.
काय करायला पाहिजे सरकारने?
ते म्हणतात तुम्ही स्वतःचं संरक्षण, अहो संरक्षण करायला आहेच का? एकदा कामाच्या नादी लागल्या कंच्या जातीने संरक्षण करणार आहे माणूस? हां हा, एकट्या माणसाला आवरणार आहे का मग?
खूप खूप भयभीत आहेत लोक. तुम्ही इथेच राहता का?
नाही.
तुमच्या आजीवर हल्ला झालाय, कसा हल्ला झाला?
मी नव्हते इथं.
आपण आज सांगितलं असेल तुम्हाला घरच्यांनी.
हो, ती ल लघवीसाठी बा टॉयलेटला गेलेली. टॉयलेटपासून चालण्यासाठी आली आणि हल्ला झाला.
आजी व्यवस्थित चालत होत्या.
हो, चालत होते व्यवस्थित. ती काकड्याला यायला जात होते, स्वतः काम करत होते सगळं.
मग आता हे वावा बिबट्याचे वारंवार हल्ले होत आहेत आणि तुमच्याच कुटुंबावर हे दुःख कोसळलंय, तर सरकारला काय सांगाल तुम्ही?
सरकारने बिबटे पकडून नेऊन नुसते सोडावे नाही, तर त्यांना मारण्याची परवानगी द्यावी.
आजीवर ही वेळ आली, अजूनही कोणावर येऊ नये म्हणून ग्रामस्थांनी आता जी भूमिका घेतली की सरकारचे प्रतिनिधी किंवा मंत्री कलेक्टर आल्याशिवाय इथून मृतदेह हलवायचा नाही, तर याबाबत तुम्हाला काय वाटतं, ही भूमिका योग्य आहे का?
योग्य आहे.
ओके, तुमचं नाव काय?
बाळासाहेब सुरकुंडे, वडनेर.
तुम्ही कुठले? या परिसरामध्ये खूप मोठी बिबट्याची दहशत आहे, तर सरकारने काय करायला पाहिजे?
आहे ना. सरकारने त्यांची सोय करायला पाहिजे.
आता त्या इथं बिबट्या पिंजरा लावतायत, पकडून नेतायत, काय सोय करतील?
पिंज पिंजऱ्यामध्ये जातच नाही ना. आता या आठवड्यामध्ये जवळजवळ तीन तीन केसी झाल्यात.
वडनेरला पकडलं का पिंपरखेडला सोडतात, पिंपरखेडला पकडलं का जांबूतला सोडतात, हे असंच करतात.
हां हां
एकदा सोडलं पकडलेलं परत पिंजऱ्यात येतच नाही ते.
वन विभागाचं कामच काय? त्यांनी सोडलं पाहिजे ना नेऊन लांब कुठंतरी, त्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे.
पाच किलोमीटरवर नेऊन.
इथून पकडायचा तिकडे सोडायचा. एकदा जर पिंजऱ्यामध्ये बिबटे गेला तो परत पिंजऱ्यात जातच नाही. तुम्ही दहा वेळा पकडायचा प्रयत्न करा, कसा करा, तो येत नाही.
पण आता माणसं मरायला लागलेत बिबट्याच्या हल्ल्यात,
मग त्याच्यामुळं मग त्याच्यासाठी तेवढी यंत्रणा उभीच केली पाहिजे शासनाने.
जन आंदोलन उभं करायला लागेल का?
तुम्ही जन आंदोलन उभं करा, ते होणारच आहे. जन आंदोलनाचा निर्णय झालेलाच आहे ग्रामस्थांचा सगळ्या.
जनता आता.
त्याच्यामुळं लोक खूप तापलेली आहे आता.
माजी खासदार येऊन गेलेत, विद्यमान आमदार
खासदार येऊन गेलेत, वळसे वळसे पाटील साहेब येऊन गेलेत, पण त्यांनी का ठोस अशी भूमिका घेतलेलीच नाही. त्यांनी चांगली भूमिका घेऊन लवकर योग्य ती कारवाई करावी आणि हे बिबटे योग्यरित्या सोडण्याची किंवा ते सांभाळण्याची शासनाने जबाबदारी घ्यावी.
शासनाने काय
लोकांनी लोकांना सांगतात तुम्ही तुमची खा जबाबदारी घ्या, त्याच्यापेक्षा शासनाने ह्या बिबट्यांची सोय करून त्यांची पूर्ण जबाबदारी घ्यावी, हे जबाबदारी घ्यावी.
सरकारने बिबट्याची जबाबदारी घ्यायला. अजून काही शालेय विद्यार्थी? बाळा तुझं नाव काय, कुठे राहतो तू?
रोहन अरुण सुक्रे. मी पुण्याला इकडं मामाच्या गावी आलो होतो सुट्टीमध्ये दिवाळीच्या.
पुण्याला. हां हां हम्म.
ती माझीच आजी होती मामाची. आम्ही सकाळी सगळे झोपलो होतो.
हां
तर मग सकाळी सहा पावणे सहाच्या दरम्यान ती इथं अशी चालत होती, म्हणजे नाही का वॉशरूमला जाऊन इथं आली चालायला.
हम्म.
आणि मग ती म्हणजे काय झालं, ती लय वेळ झाला आलीच नाही घरी.
हम्म.
मग आम्ही बघितलं का नाही आली, मग आपलं बाहेर आलो नाही का, सगळी झोपलेली घरची. बाहेर आलो, बघितलं तिची चप्पल आणि ते रक्त सांडलेलं.
हम्म.
मग आम्ही त्या रक्ताचं नाही पाठलाग करत करत असं चारीनी असं ह्या रोडनी पुढं पुढं गेलो. तिथं गेल्यावर आम्हाला ते ऊसाच्या वावरात तिची साडी दिसली. मग आम्ही ती साडी बघितली, मग आम्ही ऊसाच्या आत शिरलो.
हम्म.
तिथून असं बघितलं तर तिथं वाघाने तिला अशी फरफटत नेली होती. मग आम्ही त्याचं परत पाठलाग करत करत ऊसाच्या आतमध्ये गेलो, तर तिथं ती मग दिसली होती मग आम्हाला.
हम्म.
हा, तुझी आजी गेली बिबट्याच्या हल्ल्यात. सरकारने या बिबट्याबाबत काय भूमिका घ्यायला पाहिजे?
सरकारने म्हणजे बिबट्यांना असं त्यांची पॉप्युलेशन कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे ना, असं लेन पॉप्युलेशन त्यांची वाढून नाही द्यायला पाहिजे.
तुझं नाव काय?
हार्दिक मच्छिंद्र थोरात.
तू इथे राहतो?
हा, शेजारी.
बिबट्याचं दर्शन होतं का नेहमी?
कायम.
मग आता भीती वाटते का?
आता बिबट्या कायम दिसतो, त्यामुळं बिबट्याचं एवढं काय वाटत नाही, पण हे असं आहे ना, जवळपास पहिल्यांदाच झालं इथं वस्ती.
हं. अशी घटना घडली.
झालं नाही कधी.
हम्म.
पण तुमच्या गावामध्ये ही सातवी आठवी घटना आहे.
हा, गावात ते आहेच.
मग आता मुलं शाळेत जातात छोटी छोटी, त्यांनी जीवन कसं जगायचं, काय वाटतं तुला?
आता वाघ
हं.
तो आता वाघ तो नरभक्षक, तो खातोच म्हणलं आता ते आपापल्या जबाबदारीने राहायचं.
ही आजीची चप्पल आहे या ठिकाणी. हे बघा, ही सकाळी आजीची चप्पल आहे. आजीला उचलून नेली आणि आजीची चप्पल या ठिकाणी राहिली. खूप वाईट अवस्था आहे शेतकऱ्याची. पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्याच्या जांबूत पिंपरखेड परिसरामधली ही परिस्थिती आहे. या ठिकाणाहून आजीला उचलून नेले. आता आजीचा मृतदेह त्या ठिकाणी ठेवला आहे. जोपर्यंत मंत्री येत नाही, जिल्हाधिकारी येत नाही, तोपर्यंत कोणतीच भूमिका घ्यायची नाही. तो मृतदेह त्याच ठिकाणी ठेवायची, अशी भू भूमिका जांबूतच्या ग्रामस्थांनी घेतली. आजी, तुमचं नाव काय?
आमचं नाव सुमन येवले.
हे आजींचं जे असं झालंय ते कोण होत्या तुमच्या?
ते मा बहीण होती आमची.
बहीण होती.
हां.
कसा हल्ला झाला?
ते नाही सांगता येत, आम्ही कळतला राहिला आहे आम्ही.
हो, तुम्ही इथे राहिलाय?
हां.
हा.
कसा हल्ला झालाय?
हल्ला झाला ते आम्ही काही बरेच लांब पाठाकडे.
लांब आहे राहायला.
पण ह्या भागात भीती आहे का बिबट्याची?
हा, भरपूर भरपूर पोरं बाहेर ठेवायलाच नकोय, भरपूर भीती आहे.
हा, सारखं.
हा, गावात भरपूर म्हणजे भरपूरच भीती.
उड्या मारतोय जाळीच्या आतमध्ये.
हा, जाळीच्या. हा.
समजा कंपाऊंड केलंय घराला ना, घराला कंपाऊंड केलंय तर आता कंपाऊंडच्या आत आपण म्हणतो भीती नाही, पण तो वाघ असा आहे की कंपाऊंडच्या आत येऊन उडी
हम्म. हां.
हा, ह्यांची.
मारतोय. आता आमचं घर आहे, आमच्या घराला कंपाऊंड केलेलं आहे, कंपाऊंड केलेलं आहे, पण समजा आत कोंबड्या असतात ना, कोंबड्या असल्या का शेळ्या कोंबड्या कुत्रं असतंच, तो जाळीच्यावरून उडी मारतो आत येऊन आहे का, समजा शेळी क- करडू बेरडू पकडलं ना, तो परत उडी मारून घेऊन जातो,
हम्म. हां. हम्म.
हा,
असं आहे.
त्यामुळे दहशत आहे बिबट्याची.
हा, दहशत खूप आहे.
आता हे पा- आता पोर खाल्ली नाही का ती?
अहो, आता आपला भाऊ सांगत होता, म्हणले दारामोर उभा उभा हे आणि सकाळच्या पारी जावा छू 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 केलं तेव्हा ते उसा गा गाभारला नाही तर सारखा दारामोर दर दिवस येणार.
दारा मोरून गेलंय. हा हा. दार हा.
हं?
आपण पाहू शकतो हे शेतामध्ये राहतात सगळे शेतकरी. मुंबई पुण्याच्या लोकांना ही गंभीर बाब वाटत नाही. आपण पाहू शकतो बाजूला शेत आहे आणि शेताच्या बाजूला पूर्णपणे ही लोक राहतात, शेतकरी राहतात. हे घर आहे बघा इकडे, ह्या दादाचं घर आहे, ह्याचं घर आहे. त्या त्याच्या घरामध्ये घराच्या बाजूला बिबट्या नेहमी येत असतो.
आर्मीच्या त्या घराच्या पलीकडून.
त्यामुळं शेतकरी त्यामुळं शेतकरी या ठिकाणी दहशतीत जगत असून सरकारने ठोस भूमिका घ्यावी तरच आम्ही हा मृतदेह जाग्यावर हलवू देऊ अशी भूमिका जांबूतच्या ग्रामस्थांनी घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, शिरूर, Pune.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.